महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बंधू भगिनींना व मान्यवरांना माझा नमस्कार. Dr Ramchandra Sable official YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आता हवामान अंदाजाबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊया. महाराष्ट्रातील हवेचे दाब आज बुधवार दिनांक 5 नोव्हेंबर ते शुक्रवार दिनांक 7 नोव्हेंबरपर्यंत 1010 हेक्टापास्कल इतके राहतील. त्यानुसार बुधवार दिनांक 5 नोव्हेंबर ते शुक्रवार दिनांक 7 नोव्हेंबर या 3 दिवसाचे कालावधीत महाराष्ट्रातील बहुतांशी भागात हवामान ढगाळ राहील व काही काळ लख्ख सूर्यप्रकाशही जाणवेल. काही वेळेला अत्यल्प पावसाची शक्यताही निर्माण होईल. मात्र शनिवार दिनांक 8 नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रातील हवेचे दाब 1012 हेक्टापास्कलपर्यंत वाढतील आणि कमाल व किमान तापमानात घट होण्यास सुरुवात होईल. थंडीची सुरुवात झाल्याचे जाणवेल. हंगाम सुरू झाला आणि पहाटे थंडी, रात्री थंडी आणि अशी सुरुवात होईल आणि 15 नोव्हेंबर ते 15 जानेवारीपर्यंत थंडीचा कालावधी चांगला राहील. हळुवारपणे सूर्यप्रकाशाचा कालावधी कमी होण्यास सुरुवात होईल. हिवाळी हंगाम सुरू झाल्याचे स्पष्टपणे आपल्याला जाणवेल. वातावरणात स्थिरता येण्यास सुरुवात होईल. अशी स्थिती शनिवारपासून आपल्याला जाणवेल. आता आपण पावसाच्या अंदाजाबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे व पालघर जिल्ह्यात हलक्या स्वरूपात 2 ते 9 मिलीमीटर काही दिवशी पावसाची शक्यता आहे. त्यानुसार आपलं भात काढणीचं नियोजन करावं. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यात काही दिवशी 1 ते 2 मिलीमीटर अल्पशा पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, नांदेड व जालना जिल्ह्यात अत्यल्प 1 ते 2 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. पश्चिम विदर्भातील बुलढाणा व वाशिम जिल्ह्यातही 1 ते 2 मिलीमीटर पावसाची शक्यता असून मध्य विदर्भातील नागपूर, वर्धा या जिल्ह्यात तसेच पूर्व विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा जिल्ह्यात 1 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यात 3 ते 9 मिलीमीटर, सांगली जिल्ह्यात 1 ते 8 मिलीमीटर, सातारा जिल्ह्यात 3 ते 9 मिलीमीटर, सोलापूर व पुणे, अहिल्यानगर जिल्ह्यात 3 ते 7 मिलीमीटर पावसाची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. आता हा पाऊस फारसा काही जोराचा होणार नाही. जिथं हवेचे दाब कमी होतील तिथं झाला तर पाऊस होऊ शकेल, नाही तर उघडीपच राहणार आहे. मात्र हवामान ढगाळ पहिले 3 दिवस राहणार आहे, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवारपासून आपल्याला चांगला सूर्यप्रकाश आणि बिना ढगाळ हवामान असेल असं साधारणपणे स्थिती या 4 दिवसातली आहे. बाकी पुढची स्थिती जी आहे ती आपण ॲग्रोवनच्या अंकामधनं रविवारी आपण देणारच आहोत. आता आपण कृषी सल्ला या बाबतीत थोडी माहिती घेऊया. आता गव्हाची पेरणी करण्यास अत्यंत अनुकूल हवामान आहे. त्यावेळेला गव्हाची पेरणी करावी आणि पेरणीनंतर सारे व पाट पाडावेत. हरभरा पेरणी देखील उरकावी. मोहरीची पेरणी करायची असेल तर तीही करावी. आणि आता 15 नोव्हेंबरपर्यंत आपण पूर्व हंगामी ऊसाची लागवड देखील पूर्ण करून घ्यावी. याशिवाय फुलशेतीवाल्या शेतकऱ्यांनी जर फुलं काढणीला आली असतील तर काढणी करून त्याची बाजारात विक्री करावी. या अशा प्रकारे आपल्या शेती कामांचं आपण नियोजन करावं. आता शेतकऱ्यांचे काही प्रश्न आहेत, त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊया. पाऊस कधी थांबेल असं बऱ्याच शेतकऱ्यांनी विचारले. पाऊस शनिवारपासून पूर्ण थांबेल अशी स्थिती निर्माण होत आहे, कारण जेव्हा हवेचे दाब वाढतात तेव्हा पाऊस थांबेल. मात्र मी यापूर्वीही अनेक वेळा बऱ्याच वेळा सांगितलं आहे की प्रशांत महासागराच्या पाण्याचं पृष्ठभागाचं तापमान पेरूजवळ 15 अंश सेल्सिअस, 14 अंश सेल्सिअसपर्यंत इतकं थंड राहत आहे विषुववृत्तीय भागात. तसंच इक्वेडॉरजवळ 20-21 अंश सेल्सिअस इतकं थंड राहत आहे. त्यामुळे तिथे हवेचे दाब वाढत आहेत, तिकडचेच वारे इकडे येत आहेत, इकडचे वारे तिकडे जाऊ शकत नाहीत. आणि त्या व्यतिरिक्त हिंदी महासागर आणि बंगालच्या उपसागराच्या पाण्याचं तापमान 30 ते 31 अंश सेल्सिअसपर्यंत वाढलं आहे. त्यामुळे त्याचा बाष्पीभवनाचा वेग वाढला आहे. त्यामुळं अधूनमधून अशा काही शक्यता निर्माण होतील का? जर हवेचे दाब कमी झाले तर अशा शक्यता यापुढेही निर्माण होतील आणि नाहीतर आपल्याला नोव्हेंबरमध्ये देखील चांगली थंडी, चांगला हवामान जाणवेल, डिसेंबरमध्ये पण जाणवेल. पण हा ला निनाचा परिणाम डिसेंबर अखेरपर्यंत जागतिक हवामान संघटनेने सांगितलेला आहे. त्यामुळं आपण सावधगिरीनंच राहायचं आहे आणि हवामान बदलाचं जर का वातावरण दिसलं तर आपण नेहमीप्रमाणे आपण या कृषी हे यूट्यूब चॅनलवर माहिती देऊच. पण आपण असं सध्या परिस्थितीवरनं दिसतं आहे की हवामान स्थिरतेकडं चाललं आहे आणि रब्बी हंगाम चांगला जाईल अशी सध्याची स्थिती आहे. आता काही शेतकऱ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आहे. अतिवृष्टी, ढगफुटीमुळं त्यांच्या सोयाबीन, त्याचप्रमाणे कापूस, कांदा आणि इतर काही मका या सर्व पिकांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे, ते खरं आहे. आणि हे वर्षच वेगळं आहे असं मी म्हणेन, कारण यावर्षी ढगफुटी आणि अतिवृष्टी याचं प्रमाण वाढलं आणि त्यामुळंच आपलं नुकसान मोठ्या प्रमाणात झालं, शेतकऱ्यांचं जनजीवन विस्कळीत झालं, हे सत्य आहे. आता त्याबरोबरच काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. बाजरी पिकाची पेरणी करावी का? ते रब्बी हंगामात बाजरी पीक शिफारस आपण केलेलं नाही, बाजरीची पेरणी करू नये. त्यानंतर हरभरा पिकाचे कोणते वाण चांगले आहेत? विकास हा वाण चांगला आहे, विश्वास चांगला आहे, दिग्विजय चांगला आहे. अनेक वाण बाजारामध्ये आहेत. आपण चौकशी करावी, माहिती घ्यावी आणि चांगल्या वाणाची निवड करून पेरणी करावी. त्याशिवाय संपूर्ण हिवाळ्यात थंडीचा कालावधी चांगला राहील का, असा एक प्रश्न आहे. संपूर्ण हिवाळ्यात थंडीचा कालावधी चांगला राहील, मात्र असे अधूनमधून हवामान बदलाचे जर परिणाम दिसून आले तर त्यामध्ये काही हिवाळ्यात देखील काही वेळेला ढगाळ वातावरण आणि पावसाची स्थिती अशी निर्माण झाल्यास आपण ती माहिती दरवेळेला देत जाऊ.
हरभरा पिकात मर होईल का असा एक प्रश्न विचारला आहे. आता हरभरा पिकात मर होण्याचं शक्यता कमी आहे. ज्या जमिनींमध्ये हे जंतू असतात त्याच जमिनीमध्ये मर होते. आता भरपूर पाऊस झालेला आहे, मरीचं प्रमाण हरभऱ्यामध्ये फारसं राहणार नाही असं मला वाटतं. आता शेतकऱ्यांचे बहुतांशी प्रश्न आपण घेतलेले आहेत. याशिवाय काही शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला देखील माहिती द्या. ते कर्नाटकातले शेतकरी आहेत, बिदारचे आहेत, पण आपण जेवढे महाराष्ट्रातले जिल्हे आहेत तेवढे आपण कव्हर करतो. ते बिदारच्या शेतकऱ्यांनी देखील ह्या माहितीचा उपयोग करावा. बऱ्याच शेतकऱ्यांनी माझे हवामान अंदाज चांगले असतात, हवामानाची माहिती चांगली असते, त्यांना त्याचा फायदा होतो असं कळवलं आहे मला. मी त्यांचे आभार मानतो. बऱ्याच शेतकऱ्यांनी मला नमस्कार कळवला आहे, धन्यवाद दिलेत, त्यांनाही मी धन्यवाद देतो, त्यांनाही नमस्कार करतो. आणि आपल्याला या रब्बी हंगामाच्या यशस्वीतेसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.